नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे टेस्ट विथ स्पाइसमध्ये. तर आपण आज बनवणार आहोत pavta biryani. त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. बटाटे, टमाटे, गाजर, वाटाणा, पावटा आणि दोन कांदे आणि शिमला मिरची. आपण पावटा आणि वाटाणा सोलून घेतलेला आहे. आणि आपण आता याच्यामध्ये कोबी ऍड करणार आहोत. आता हे सगळं साहित्य आपण चिरून घेणार आहोत. शिमला मिरची, गाजर, बटाटा, टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची. कोबी आपण असा उभा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही चिरू शकता. हे आपण चिरून घेतलेलं सर्व साहित्य पहा. आता आपण टमाट्याची प्युरी करून घेतलेली आहे आणि हिरवा मसाला, कोथिंबीर, लसूण, आलं, जिरं. आणि आता आपण फोडणीसाठी एक कढई घेणार आहोत. त्यात दोन चमचे तेल टाकून पावटा आणि वाटाणा आपण चांगला भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे याची चव अजून छान लागते. आणि नंतर आपण कांदा आणि तमालपत्री एकत्र भाजून घेणार आहोत. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. आता आपला कांदा इथे चांगला भाजत आलेला आहे. तर आपण आता मसाला टाकणार आहोत हिरवा. हे साहित्य चांगले भाजून घ्यायचे म्हणजे चव चांगली लागते. आणि हे चांगले भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमाट्याची प्युरी घालणार आहोत. आता आपण दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे आहे आणि चांगला हलवत राहायचं म्हणजे खाली मसाला लागत नाही. आता आपण प्युरी टाकलेली आहे. प्रत्येक मसाला चांगला भाजला पाहिजे, कच्चा राहिला तर त्याची चव चांगली लागत नाही. त्याच्यामुळे मसाला चांगला भाजून घ्यायचा. आता याच्यामध्ये दोन चमचे हळद टाकणार आहोत आपण. आता कोबी, गाजर आणि शिमला मिरची या भाज्या सुद्धा याच्यात ऍड करणार आहोत.
हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे. या भाज्या चांगल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या. हा भात चवीला खूप छान लागतो. आता या भाजून झालेल्या आहेत, आपण याच्यात एक तांब्या पाणी घात घालणार आहोत आणि ह्या पंधरा मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या आणि मसाला चांगला लाल भाजला की कुठल्याही पदार्थाला चांगला सुगंध पण येतो आणि चवीला चांगल्या लागतात. आता आपण हे झाकण झाकून दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत भाज्या. भाज्या आता शिजलेल्या आहेत. थोडं पाणी त्याच्यात ठेवून द्यायचं, कारण भात शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडं पाणी लागणार आहे, त्यामुळं भाज्यात थोडं पाणी असलं तरी चालते. आता आपण तांदूळ अर्धा तास भिजत घातले होते. आता ते चांगले धुवून मी भिजत घातले होते, तर आता त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि तांदूळ आपण त्या भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे चांगले. तुम्ही सुद्धा हा भात करून पाहाल, चवीला खूप छान लागतो. आणि हा भात तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही पण करून पहा. आणि जर तुम्हाला हा ही बिर्याणी आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण ह्याच्यात तांदूळ टाकलेला आहे, तर आता आपण हे थोडं पंधरा ते वीस मिनिटं भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अजून दोन चमचे मीठ टाकून चांगलं हलवून आपण त्याच्यावर आता झाकण ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं मी चांगलं शिजवून घेतलेला आहे भात. आता हा भात तयार झालेला आहे आपला. हे पहा, आता आपली ही पावटा बिर्याणी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. आपली ही पावटा बिर्याणी आता तयार झालेली आहे. कोथिंबीरीचा वास मस्तच येतो, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर चिरून टाकायची त्याच्यावर. आता पावटा बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अजून पुढे येणाऱ्या रेसिपी दिसतील. धन्यवाद.